रोज लई बोलते की चरा चरा. हो, घरी बसल्यावर तर लईच कामाची तुला हौस असती. आता माझी पात कुठं आहे तेवढ्या लांब, एवढ्या मागं कशी काय पडली तू? हा, चालू झालं माझं नाही, माझं असणारच चालू. उलट्या का टाकायली साय? ए बाई, उलट पेंड्या टाकत बसू नको, तिकडं पलीकडं जाऊ दे की तोंड करून दना दना. इकडून काढताना तिकडं तोंड करायचं, तिकडून काढताना इकडं तोंड करायचं. पलीकड अलीकड तुला पेंड्या दिसते का नाही? आम्ही कसं टाकताव काय तुला भान फिन आहे का नाही? का काढून काढून पाक गेली तू भानातून बाहेर? हा, कुठं काय काढली तू दुपारपासून दुसरी पेंडी? हाय, भरा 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 काढायचं सोडून. येतय तो घेऊन, तू नको काळजी करू, यायलाय इकडून, तू त्याच्याकडे बघूच नको, समजलं का? मुकी झाली की काय? हो, मुकी झाली. अशी काय बघती? कुठं बघती सारखं माग वळू वळून? ज्वारी पुढं आहे, माग नाही. काप कर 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 कर, काप काप, नाही तर तुलाच कापून टाकीन. अरे तुला माहित नाही रे बाबा, 2-4 दिवस घरी राहिला तर लय डोकं खाल्लंय हिनं, म्हणून माग लागलोय तिच्या. काप सना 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 सना. कविता वो दातळातीस काट सन दिशिंग एक एक काटन गणा गोळा करे वाळ तू वलटो. दुसरं दाताळा आहे कोणती काय? काय झालंय, आम्ही काढतो इळ्यानं आणि ते आमची सूनबाई काढती असं कोयत्यानं. त्याला असं दांडा दांडा एक एक कापत बसती, पुन्हा गोळा करते. आणि तिला म्हटलं इळाच घे की हातात, तिनं इळाच आणला नाही दुसरा. आज मी पुढं आहे. नाद करायचं नाही, समजलं काय तुला? हा रोहन, आज कर म्हणा का काय तुला? हा कर म्हणा पिलू, ऐश्वर्या, पिल्या का बाळा? बाळा पिल्या, बोल ना सुद्या तू.
ह्या दोघींची जोड लावली आम्ही, सासू सुनाची. पलीकडली सून, अलीकडली सासू. माझ्या सगळ्या सुना माझ्यापेक्षा म्हाताऱ्याच आहेत त्या. काय प्रॉब्लेम आहे काय? सासरा त्यांचा जवानच आहे अजून, त्यांना नातवंड झाली ती. अय पिलू, सोना बच्चा, सागर कुठं, सागर कुठं पळाला? तिकडून मग आमचा पोरगा म्हणजे भावाचा पोरगा कुठं गेलाय? बाप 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 बाप, लय पुढं लागला. अय आताचा हाम होत का जारूची रोहन बडा सुब्या तोन घन जार बारकी लाग मेली भारी. हाय हाव सौ बहीण पाच दन तू एवढी का नाही पच तू एवढी हे जायरो. भावाचा पोरगा आहे माझ्या, त्याला ज्वारी अशी बारकी, आधीच तो उचच्या उच आहे आणि ज्वारी पण लागली कमी आहे ती, गेला नाही लांब, माझ्या लेवललाच आहे म्हणा. आणि ती आमची सुनबाई राहिली की इथंच, ती आपल्या अंगानं माझ्यासारखी जाडी, ती जाडी. ए रोवण्या आताच हा लारा का नाटाई नाही दोन अंगानं जाडी ती जाडी, आणि तिला लागली उचच्या उच ज्वारी आणि हाईटला पहिलीच कमी. तो हाईटला उचच्या उच आहे आणि त्यालाच लागली बारकी. हा, मग तो पुढं पळणारच की धडा धडा. ती आमची एक दुसरी सुनबाई तर खालीच बसून काढते, तिला काय फुटाडा टोचत्यात का नाही काय माहित. काय खाली बसून सरकू सरकून ते खुरपा कशा खुरपायला बाया गेल्यानंतर कशा खुरपत्यात तसं दिसते काय असं पुढं पुढं, तरी पण पाच चांगलीच काढते की. काय घोळ आहे तिचा काय माहित. कशी बसून काढायली बघा ते. माझी राहिली थोडी पात, काढतो आता, सगळ्याच्याच लागत आल्या.
मामा तर दादा तो जरा मामा हो दादा.
इळा दिला सुनबाईला, बघा कसा बसून काढते. पहिलं पाच घेते पुन्हा पाच घेते काय? हा एकदमच 10 मध्ये कस फिरते. तुला त्रास होत नाही का? काही टोचत नाही का हे खुटाड? हा हसती रे बाबा गदगदावून. माझी सून आहे सून, सून सासऱ्यापेक्षा म्हातारी.
<laughs>
यो भाऊ.
त्या कोयत्यानं तर काय नाही म्हणली मला, म्हणली सासरे बुवा लय चांगलं दिसतंय असं बोलली ती आमच्या भाषेत. ते ह्या कोयत्यानं हे आपलं असं असं तोडायचं, पुन्हा ते गोळा करायचं. त्यापेक्षा इळ्यानं आपलं असं चरा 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 चालतंय. आता मला जाऊन काढावं लागेल, नाहीतर तिनंच माझ्या आधी पात लावल आणि मी राहील मागच. सागर अंगीची दरगो हा.
असं सुद्धा नाही.
मा आपण मत सजूत जावळ सर. अरे लहान छोरी ना, हा छोरीन लहान आहे बसवून हात पकडनला. हे आमचं गैबाना, त्याला आणलंय पोरीला सांभाळायला आणि त्या पोरीला सोडलंय पलीकडं कुठं की नेऊन आणि तिथून एकटंच पळून आलंय. अय रोहन, तिला आण हात पकडून जा. आली बघा बारकीशी, कुठं दिसेना पण त्या ज्वारीत तिचं डोकं फक्त काळा दिसत असेल तुम्हाला. लय लांब आहे ती. खरंच लागत आल्या पाती, मीच राहिलो माग उलट बोलत बोलत. हे आता दुपारून एवढी अशी ओढली, लय लांब पात होती ही. द कविता जायत काढत दात राजले आहे रो कविता. काढतो आपली पात आता. ही खुश होत असं उलट मला हाक सुद्धा देत नाही, म्हणत असं तिकडंच व्हिडिओ काढत फिरावं तवर मी पण जावे पुढं म्हणून. तुझ्या मनात असंच असतंय का नाही? लईच हसती, काय भानगड आहे ती, लईच हसती खुद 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 खुद. म्हणजे काम असलं की खुशीत असते काय ते. बोला ना, पण बोलायला तयार नाही, रागवली ती. नाही बोलली तरी काय माझं काही बिघडणार नाही. हा, कवापासून बोलतोय तर बोलली काय, बघताय की तुम्ही. ती सकाळपासून ते रागात आहे. ए बाबा माझं मी काढतो, नको तुझं तू बस सावली जाऊन, नको नको तुझं तुझं बस बाबा, जा पलीकडे. नाही बोलली तरी काय बिघडत नाही माझं रोहन, समजलं काय रोहन? तू नाही बोलला तरी जाऊ दे, काढतो मी पण.